Audio Jungle.
नमस्कार, मी विजय सोनवणे. चिखली तालुक्यातील काठोडा येथील रहिवासी असलेले तेरा महार बटालियन हवालदार पदावर कार्यरत असलेले सैनिक विनोद ज्ञानदेव पैठणे हे आज आपले कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. पहा एकनाथ माळेकर यांचा सविस्तर वृत्तांत. तेरा महार बटालियनमध्ये कार्यरत असलेले शहीद सैनिक विनोद पैठणे हे सध्या उत्तरांचलमधील रुडकी येथे कार्यरत होते. आज सकाळी ते आपले कर्तव्य बजावत असताना चक्कर येऊन खाली पडले. त्यांच्यावर डॉक्टरांनी लगेच उपचार केले, पण यश आले नाही. त्यांचे पार्थिव आज रात्री दिल्ली येथे पोहोचणार असून उद्या दिनांक सतरा जानेवारीला रोज गुरुवार सायंकाळी पाच वाजता दिल्ली येथून कार्गो विमानाने औरंगाबाद येथे आणण्यात येणार आहे आणि दिनांक अठरा जानेवारी रोज शुक्रवारला सकाळी दहा वाजता त्यांचे मूळ गाव काठोडा येथे शासकीय इतमामात अंत्यविधी होणार आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्याकरिता औरंगाबादचे एक सैनिकी पथक व भुसावळ येथील एक सैनिकी पथक येणार आहे येणार आहे. सुमारे पंधरा वर्ष सैनिकी सेवा बजावणारा विनोद हा अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्याच्या मागे पत्नी पुष्पा, मुलगा सोनू, मुलगी नेहा, आई वडील असा मोठा आप्त परिवार आहे. चिखली येथील गजानन नगरमधील दत्तू वानखेडे यांचे जवळ असलेला विनोदच्या जाण्यामुळे काठोडा व गजानन नगरमध्ये शोककळा पसरली आहे.
एकनाथ माळेकर.
पहा एकनाथ माळेकर यांचा सविस्तर वृत्तांत.
आदरणीय ए डी ओ साहेब बगळे साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही आता एक तुरंत अशी एक बैठक बोलावली ग्रामपंचायतची आणि ग्रामपंचायतची बैठक बोलून दोन गुंठे जागा ही शहीद स्मारकासाठी आम्ही या स्मारकासाठी दिलेली आहे. त्या त्या याचा ठराव घेऊन सर्व नोंदी गिंदी करून आम्ही सर्व नोंद करून दिली आता. आणि दोन गुंठे जागा ती जी आहे त्याच्या व्यतिरिक्त जे लोक येणार आहेत बाहेरगावावरून भरपूर मंडळी येणार आहेत, हजारोच्या संख्येने लोक येणार आहेत, त्यासाठी जे सवान करण्याची सरांनी सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही सूचना सूचनेचं पालन करून आलो. ते जे सी बी सांगितलेली आहे आणि आपले जे बाहेरचे जी बाजूची साईड शेतं आहेत ते सवान करून या कार्यक्रमाचं शोभा वाढवण्यासाठी सर्व गावकरी मंडळी एक दिलानं तयारी आहे.
तर्फे आम्ही सहा लोक पूर्वतयारीचं निरीक्षण करण्यासाठी इथे जमलेलो आहे. आणि सरपंच साहेब, काय नाव आपलं, लहाने, गोपीनाथ लहाने यांनी जी एवढं योगदान केलं आणि त्यांनी सभा घेऊन जो प्रस्ताव मांडला त्याचं आम्ही म्हणजे आमच्या माजी सैनिकाकडून त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे.
लहान गोपीनाथ.
त्यापासून आम्हाला खूप आनंद झाला की त्यांनी एका सैनिकासाठी एवढं छान काम केलं.
Audio Jungle.